खूप मुलं आहेत ज्यांनी कॉलेज कंप्लीट केलेलं आहे, पण काय आहे ना, त्यांच्या आयुष्यात आता कुठेतरी गॅप पडला आहे. कोणाचं एक वर्षाचा असेल, कोणाचं दोन वर्षाचा, आणि ते म्हणतात सर किंवा अजूनपर्यंत जॉब मिळत नाहीये, काय करायला पाहिजे भाऊ? पण कॉलेजमध्ये असताना एक लक्षात घे की तू असेल किंवा मी असेल, दोघांनी मेहनत केलेली आहे. त्याची भीती आता वाटू नका देऊ की कॉलेज संपले, दोन वर्षे झालेत आणि काय करायला हवं. हा एक आहे, लोक सतत तुझ्या आजूबाजूचे टोमणे मारतील तुला. कॉलेज लाईफमध्ये तू मजेत केला आहेस, घरी येतील, घरच्यांना टोमणे मारतील, पोरगा शिकला एवढा, नोकरी नाही लागले, फलाण्याच्या पोराला नोकरी लागले, मुलीला नोकरी लागले, कोणाचा मुलगा बिझनेस करत असेल. पण ह्या सगळ्यामधून सर्वप्रथम आहे ना, तुम्हाला हे स्वीकारावं लागेल की माझी चूक झाली. थोडं गिल्ट फील होऊ द्या, एक ठेस लागली पाहिजे तुम्हाला, पण अपमानित तुम्ही झाले पाहिजे. आणि ते झाल्यानंतर जो माणूस पुढे निघतो तो ॲक्च्युअल सक्सेस होतोय. फक्त एक आहे, ह्या सर्वांमध्ये तुम्हाला एक करायचं आहे की तुमच्यावरती जे लोक तुम्हाला भेटतायत किंवा टोमणे मारतायत किंवा घरी येत आहेत, घरी येऊन आईवडिलांसोबत बोलून तुमच्याच नावाने टोमणे मारतायत, या सगळ्यांमध्ये स्वतःला स्टेबल ठेवा. स्वतःला असं काही वेगळं वाटून नका घेऊ की मी काय केलंय आणि काय पाप केलंय. हां, नक्कीच ह्या सगळ्यांमुळे तुमच्यावर जरूर साईड इफेक्ट होतील. साईड इफेक्ट्स तुमचा आजार पण काहीतरी घेऊन येईल, कोणाला डायबिटीज होतील, कोणाला शुगर होईल. सो ह्या सगळ्यांवरती थोडं साईडला राहून तुम्हाला याच्यातून काय एक धडा भेटलाय त्यावर तुम्ही कसं काम करू शकतात ते एक आपल्या मनामध्ये घेऊन बाहेर पडा आणि स्वतःवरती टाइम द्यायला सुरुवात करा. टाइम म्हणजे काय, थोडं स्किल्स घ्या, कुठंतरी कम्युनिकेशन कसं वाढवता येईल आपल्याला, चांगलं करता येईल ते शिका. आणि ह्यासाठी खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, इंटरनेटवरती खूप साऱ्या गोष्टी आहेत, असं नाही की नाही आहे. सो या काळामध्ये मार्केट टफ आहे, असं नाही की मार्केटमध्ये खूप सारे जॉब अवेलेबल आहेत, पण एवढंही टफ नाही आहे की आपल्याला जॉब लागू शकत नाही थोडाफार टाइम दिल्यानंतर. सो यावरती तुम्ही स्वतः ठरवायचे की तुम्हाला कधी सुरुवात करायची. फक्त टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा काहीतरी शिकून सुरुवात करता येईल का, हे नक्कीच तुम्हाला स्वतःने ठरवायला लागेल. पण एवढं सगळं प्रत्येकाने केल्यानंतर पण वाटतं की यार सर एवढं सगळं करून भाऊ जॉब नाही लागत आहे, काय करायला पाहिजे? मान्य आहे, जॉब असं काही काही नाही आहे की गॅप जास्त होतोय म्हणजे जॉब लागणार नाही आहे किंवा तुमचं आयुष्य संपून जाणार आहे, असंही नाही आहे. एवढं समज की हा फेज जे आहे ते आपल्या तुझ्या जीवनातला थोडा खराब चालू आहे, हाही फेज निघून जाईल, पण ह्या फेजला तुला कसं पॉझिटिव्हमध्ये बदलता येईल, तुला कसं ह्या फेजमधून काहीतरी पॉझिटिव्हनेस घेता येईल आणि पुढे जाता येईल, हे जर तुला समजलं ना, तुला कोणी अडवू नाही शकत तुझ्या लाईफमध्ये, करिअरमध्ये पुढे जायला. हा, मान्य करतोय थोडंफार टाइम लागू शकतो, पण नाही होणार असं नाही आहे. का होईल याच्यामध्ये जे तुझा गॅप झालाय दीड दोन वर्षाचा, या दीड दोन वर्षात माइट बी तू राईट डायरेक्शनने मेहनत करत नव्हता, तुला समजत नव्हतं काय करायला पाहिजे. तू स्वतःवर टाइम दिलास ना, स्वतःवर थोडी इन्व्हेस्टमेंट केलीस ना, दोन महिने चार महिने स्वतःला जाणीव करून घे की मी कुठे चुकलोय आणि तिथून पुढे बाहेर पड. टाइम लागेल पण तू सक्सेसफुल नक्की होशील. सर सुरुवात आज नाही केलीस तर उद्या करशील, हेच जर बोलत राहिलास उद्या करेल परवा करेल, ते येत राहील टाइम आणि असाच टाइम निघत राहील. त्यामुळे लोक काय म्हणतायत, कोण टोमणे मारतंय, कोण घरी येऊन तुझीच इज्जत काढतंय, त्या सगळ्यांपेक्षा स्वतःला टाइम दे, स्वतः थोडं विचार करायला कर आणि हे सगळं साईडला ठेवून एक काहीतरी नवीन स्किल्स घे. काहीही असतील त्या, एक्स वाय झेड असतील, कुठल्याही इंडस्ट्रीचे असतील, नक्कीच एक दिवस सक्सेस होशील. करून बघा, नाही जमलं तर सांगा.